सफा बैतुल माल जालनातर्फे गरजूंना चारशे राशन किटचे वाटप. गरजवंतांसोबत कोणत्याही प्रकारे फोटोशूट न करता दिली जाते मदत. मागील अकरा वर्षापासून सफा बैतुल माल जालना विविध सामाजिक उपक्रम राबवत आहे. मुस्लिम धर्मियांचा पवित्र रमजान महिना सध्या सुरू असून या महिन्यामध्ये अल्लाहची इबादत करण्याबरोबरच दीनदुबळ्यांची मदत करणे, जकात आणि सदका यांच्या माध्यमातून गरजूंना अत्यावश्यक वस्तूंची देवाणघेवाण करणे यास मोठे प्राप्त महत्त्व प्राप्त आहे. त्या अनुषंगाने सफा बैतुल मालच्या वतीने मागील अकरा वर्षापासून जालन्यामध्ये विविध उपक्रमाद्वारे सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य इत्यादी क्षेत्रामध्ये गरजवंतांना आर्थिक सहाय्य केले जाते. सफा बैतुल मालच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गरजूंना राशन किटचे वाटप करण्यात आले. या किटमध्ये आटा पाच किलो, तांदूळ तीन किलो, तेल पाच किलो, खजूर एक किलो, मसूर डाळ एक किलो, चना डाळ एक किलो, नमक, साखर, हल्दी, मिरची, चहापत्ती इत्यादीचा समावेश आहे. पवित्र रमजान महिना सुरू झाला असून सफा बैतुल माल जालनातर्फे चारशे कुटुंबांना रेशन किटच्या वाटपाला सुरुवात करण्यात आली. राशन किट वाटपामध्ये सफा बैतुल मालच्या वतीने एक खास काळजी घेतली जाते, ती म्हणजे ज्या गरजू व्यक्तीला मोफत राशन किट असो किंवा दुसरी कोणतीही मदत असो, मदत देते वेळेस त्या व्यक्तीचे फोटोशूट घेतले जात नाही, जेणेकरून जी गरजू व्यक्ती मदत घेते त्याच्या स्वाभिमानाला ठेस नाही पोहोचली पाहिजे, हा सफा बैतुल मालचा हेतू आहे. कोणत्याही प्रकारे गाजावाजा किंवा प्रचार न करता गरजू व्यक्तींना मदत करणे हा सफा बैतुल मालचा नेहमी प्रयत्न असतो. यावेळी मुफ्ती अब्दुल रहमान, काजी शरीयत, मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड, जिल्हा जालना व अध्यक्ष सफा बैतुल माल आणि मौलाना रईस अहमद मिल्ली यांच्या मार्गदर्शनाखाली राशन किटचे वाटप करण्यात आले. यासाठी कार्याध्यक्ष मुफ्ती फहीम, मुफ्ती फारूक, मुफ्ती युसुफ, मुफ्ती सोहेल, हाफिज इजाजुद्दीन, हाफिज जुबेर, मौलाना मुख्तार, मौलाना अकबर, मौलाना अर्शद, हाफिज वसीम, मौलाना सलीम आदींनी परिश्रम घेतले. सफा बैतुल माल जालनाच्या वतीने यावर्षीही पाचशेच्या वर गरजूंना लोकांना रेशन किट वाटप करण्यात येणार आहे. सफा बैतुल मालच्या माध्यमातून रमजान रेशन किटचे वाटपासह वर्षभर विविध उपक्रम राबविण्यात येत असतात. यामध्ये असहाय्य, विधवा आणि बेरोजगारांसाठी मासिक वेतन, आजारी आणि संकटग्रस्तांना वैद्यकीय मदत, अनाथ आणि गरीब मुलांच्या शैक्षणिक सुविधांसाठी मदत केली जाते. गेल्या वर्षी संस्थेच्या वतीने जालना शहरातील पन्नास लोकांना चौदा लाख रुपयांच्या बजेटमध्ये व्यावसायिक वस्तू असलेल्या हातगाड्या देऊन रोजगार देण्यात आला होता.
मैं मोहम्मद फ़हीम, सफ़ा बैतुलमाल जालना. सफ़ा बैतुलमाल शहर जालना में पिछले ग्यारह सालों से समाजी कार्य अंजाम देता आ रहा है. इदारे की तरफ से साल भर पचास बेवाओं को पाँच पाँच सौ रुपये माहाना वजीफ़ा दिया जाता है. इसी तरीके से बीमारियों में मुब्तला अफराद को मेडिकल हेल्प दी जाती है और रमज़ानुल मुबारक में ख़ास तौर से गरीबों को रोज़ा रखना, सहरी का इंतज़ाम उनके हो जाए, इसलिए राशन तकसीम किया जाता है. हर साल पाँच सौ तक किट पहुंचते हैं और इस साल आज नौ तीन दो हज़ार पच्चीस को बड़ी मस्जिद कपड़ा बाजार से सफ़ा बैतुलमाल के लगभग चार सौ किट शहर के अलग अलग एरियो में जा रहे हैं, जो सफ़ा बैतुलमाल के ज़िम्मेदारान के पास पहुंचेंगे और वो ज़िम्मेदारान रात में मुस्तहिकीन की इज्जत का ख्याल रखते हुए उनके घरों तक ले जाकर देंगे. इस किट में पाँच किलो तेल, पाँच किलो आटा, तीन किलो चावल, एक किलो चना दाल, एक किलो चना, एक किलो मसूर दाल, एक किलो शक्कर, एक किलो खजूर, नमक, हल्दी, मिर्ची, चाय पत्ती वगैरह शामिल है. सफ़ा बैतुलमाल की ये कोशिश होती है कि मुस्तहिकीन तक पहुँचे और उनकी इज्जत का ख्याल रखते हुए पहुँचे. बड़ी मस्जिद कपड़ा बाजार से आज ये किट तकसीम हो रहे हैं, जो लगभग चार सौ है पहले टप्पे में और फिर इसमें इजाफा भी हो सकता है.